नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. भाग्या आणि मी चाललोय आम्ही दोघीजणी वावलोलीला, कारण की गावदेवीचा पालखी सोहळा आहे म्हणून पप्पांनी कॉल केला होता की या सर्वांनी पालखीला. मग आम्ही दोघी चाललो. ते पण येणार होते, पण काहीतरी साहित्य येणार आहे त्यामुळे गाडी येणार आहे, तर ते नाही येणार. आणि ते येणार होते आम्हाला कशेळेपर्यंत सोडायला, पण ते डंपर येणार आहे त्यामुळे मग नाही येणार. आत्ता आम्हाला स्टॉपपर्यंत सोडायला आलेले, कारण की आमच्या घरापासून स्टॉप लांब आहे म्हणून. पण आमच्या स्टॉपला आज गाडीच नाही, आत्ताच गेली. आम्ही जास्त अशा गाडीने जात नाही, कारण की आमच्या स्टॉपला गाडी भरायला खूप वेळ लागतो, त्यामुळे. बरोबर भाग्या? आणि आमची भाग्या तेवढ्या वेळामध्ये कंटाळते. पण म्हटलं आता त्यांना ते जाणार आहेत कशेळेला, पण 11-12 वाजतील. आम्ही निघालो 10 वाजता. म्हटलं मग आम्ही जातो ह्या गाडीने पुढे. स्टॉपला आलो तर एक पण गाडी नाही. आता गाडी येईल तेव्हा, नाहीतर मग हे येतील तेव्हाच जाऊ. भाग्या, तुला कसं वाटतंय तू जाणार आहे तर? कुठे चालली काय गो? इकडे बघ ना, कुठे चालला माझ्या बाबू? <laughs> कुठे चालला? कुठे चालली तू सांग?
पलटी झाली पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
झाडे पालतात का?
नाही.
मग काय? मग काय पलते?
गाडी पलते.
हो का, गाडी पलते. मला वाटलं झाड. ही पहा माझी हिरोईन. ओ ओ ओ. आमच्या भाग्याने तोंड छोटा केलंय, कारण की तिला इथे दुकान दिसलंय खाऊचं ना, त्यामुळे. मी म्हटलं का गप्प बसले तर ते पाहिजे ते पाहिजे, पण नाही, डॉक्टरनी बंद सांगितले ना तुला. आणि आत्ताच भाग्याच्या बाबांचा कॉल आला होता, ती गाडी यायला वेळ आहे म्हणतात, म्हणजे घरी जी गाडी येणार होती साहित्याची तिला यायला वेळ आहे म्हणतात, मी येतो. आम्हाला कशेळेपर्यंत ते सोडणार, कारण त्यांचं पण कशेळेला काम आहे म्हणून. आणि मग आम्ही तिथून जाणार पुढे. लालपरी भेटली तर लालपरीने, नाहीतर मग इकोने. हाय गाईज, भाग्या आणि मी पोचली वावलोलीला. बसवर थांबली, पण बस काही मिळाली नाही, त्यामुळे मग इकोने चालू. आणि आता इथे सर्व पाहुणे आलेत, दोन्ही बहिणी पण आल्यात, फक्त एक अलिबागची बहीण नाही आली.
बसवर बराच वेळ थांबलो आम्ही, पण बस काही आलीच नाही, त्यामुळे मग इकोणीच यायला लागला. हे पहा सर्व पाहुणे, आत्या, ताई, ताईची मुलं, मायरा, आम्ही पण आलो. आणि आमची मायरा, ए मायरा, आमची मायरा कशी हसते, दूध वरण पिते मायरा. मायरा सकाळी आले. ही पाहुणे आल्यात पालखीला आणि लवकरच चालली देवीचं दर्शन घेऊन. पालखी संध्याकाळी रात्रीची असते, मग थांबायचं तर नाही. दर्शन घेतलं आणि चालली लवकरच, यायला जायला आल्यात. ही आमची छोटी आत्या आणि ही आमची ताई. ताईला आत्याची तर दिले आणि त्यांची आता निघायची वेळ झाली. बाय बाय करते. ही पहा ताई आणि मी कशी मॅचिंग मॅचिंग झालोत. कोइन्सिडन्स आहे हा, कारण एवढं काही प्लॅन नव्हता केला, पण तिने जेव्हा समोरासमोर पाहिलं तेव्हा डायरेक्ट असं तोंडावर हात ठेवला का तर सेम सेम साडी नेसले म्हणून. नाच बाबू, इथे आमची मायरा नाचते, गाणं लागले तिकडे तर नाच ग घुमा, नाच मायरा, ए मायला. ताई आणि मी कशी सेम आहे ना, आहे का ग सेम? मला तरी असं वाटतं. ए मायरा, किती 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 कुठे चालला तू? पिंपीला चालला? ताई टाटा. हाय, आम्ही चाललो सर्वजण मंदिरामध्ये. 5 वाजता लवकरच गर्दी होते ना नंतर, त्यासाठी लवकर चाललो. आठवण करशील ना?
भाग्याला घे.
पाणी आहे का नाही का? निवद द्यायला पाणी आहे का? माझी मी गाडी घेतली का तू गाडी घेतली?
कशाबद्दल रे पेढा आणलं?
गाडी घातली त्याने.
हा काय? आज घेतली?
आत्ताच घेतली.
निवत कशाला डायरेक्ट ठेवला जा पोचला. हो, गाडी घेतली त्याने. हा आहे मंदिराच्या मागचा परिसर. हा तळा आहे, पण त्यातलं पाणी आता पूर्ण आटलंय. आणि तिकडून रोड आहे पूर्ण, तिकडे घरे आहेत ना तिकडे जाण्यासाठी. आणि ते आमचं फोटो सेशन झालं होतं आधी. ते गाणं आहे ना, बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवाला, बोलवा फुलवाल्याला, तसं आपण म्हणू शकतो, कारण की फुलवाला आलेला आहे पालखी सजवायला आईची. हे मंदिराच्या बाहेरील देव आहेत. भवानी मातेचं मंदिर आहे हे. आता आम्ही टेरेसवर चाललोय. भाग्या तर पुढेच गेली आमच्या. टेरेसवरून हे दृश्य दिसते. आणि हे इकडे जेवण चालू आहे. ही जुनी पालखी आहे, आता नवीन पालखी केली. इकडे काहीतरी लाईटीचं काम चालू आहे तिकडे. आणि इकडे पूर्ण शेतच, कारण गावाची घरं ह्या बाजूला आहेत. काहीतरी लाईटचं काम चालू आहे यांचं. आणि हा आमच्या मंदिराचा कळस. Hi guys, hi.
हाय गाईज,
हाय गाईस कर, हॅलो.
हाय.
अगं कुंकू लागलं बघ.
हे बा, आम्ही आता आमच्या काकीकडे आलोत. मस्त नाश्ता पाणी झाला आणि आता इथे थोडा वेळ बसतो आणि मग आता घरी जाणार. चला मग आम्ही चाललो आता. हे आम्ही सर्वजण आहोत.
Bye bye.
बस आता. आत्ताच दुकानातली वस्तू लावत आहेत ती लोक. हाय, लगेच चालली ती मग. इथे जत्रेमध्ये छोट्या मुलांनी असे स्टॉल टाकलेत, चायनीज समोसा, मंचुरियन, तिकडे चायनीज भेल असे. 9 नंतर पालखी निघते आणि जत्रा असते, पण जत्रा अशी काही मोठी नसते. लॉकडाऊनच्या आधी जत्रा असायची मोठी, पण आता काही जत्रा नसते. 2, 4, 5 थोडीच दुकानं असतात. आधी कसे रात्रीचे कार्यक्रम वगैरे असायचे, पण आता काही रात्रीचे कार्यक्रम असतात, थोडीच दुकानं असतात, गावातलीच टाकत असतील दुकानं तेवढीच. बाकी पालखी सोहळाच आपण म्हणूया. आता आम्ही जाणार आहेत तिकडे जेवायला. जत्रेचा महाप्रसाद, जत्रेमध्ये येणाऱ्या सर्वांसाठी जेवण असतं, कारण आधी सप्ताह असतो आणि मग नंतर जत्रा असते. धर ना मग. हाय. अगं तुझ्या पोरीचा लक्ष नाहीये. हाय मावशी. धर. थांब आपण पैसे घेऊ. इकडे महाप्रसाद चालू आहे, आम्ही पण जेवायला आलो. अगं नानी, आमची छोटी मावशी मायराला बुटे घेते वाजणारी.
हे बस लास्ट साईज आहे, 26 आहे.
होतील होतील, मोठी आहे थोडी, नंतर होतील.
26 किंवा 27, 28 मोठा होईल.
मग हा घे हा. बुटं खूप मस्त मस्त होती, त्यामुळे मग भाग्या बोलते मला पण पाहिजेत, मग भाग्याला पण बुटं घेतली.
हा. हा, सोड. 1:30 वाजता. रात्रीचे 1:45 वाजता आलेली पालखी घराच्या इथे. भाग्या तर झोपली होती, पण फटाक्यांच्या आवाजाने भाग्या उठली, मायरा पण उठली होती आणि मग झोपलो. तुम्हाला जर आमची पालखीची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.